नमस्कार, आपली बातमीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मोदीजींच्या नेतृत्वाखाली गेल्या 11 वर्षात भाजपाचे सर्व वैचारिक मुद्दे पूर्ण झाले आहे, माननीय गृह तथा सहकार मंत्री अमितभाई शहा यांनी सांगितले.
हम विचारधारा के आधार पर चलने वाले पार्टी, सांस्कृतिक राष्ट्रवाद के आधार पर हम देश को आगे बढ़ाने का प्रण लेकर चले हुए लोग। हमारे कई वादे 1950 से, हम 1950 से मानते थे कि अयोध्या में जहां राम भगवान का जन्म हुआ था वहां भव्य राम मंदिर बनना चाहिए। और मित्रों, वो काम भी नरेंद्र मोदी सरकार ने 2019 में पूरा किया। हम मानते थे कि धारा 370 देश की एकता और अखंडता के खिलाफ एक चैलेंज है। आतंकवादियों का वैचारिक पोषण करने के लिए ही धारा 370 हमेशा प्रेरित रहती है। वो धारा 370 को भी खत्म कर दिया। मित्रों, सीएए भी लाए, ट्रिपल तलाक भी समाप्त हो गया और कुछ राज्यों ने कॉमन सिविल कोड की शुरुआत भी कर रही है। हमारे सारे वैचारिक मुद्दे मोदी जी के नेतृत्व में इस 11 साल में हमें समाप्त करें।
महाराष्ट्रात आता डबल इंजनचं सरकार आहे, पण आता महाराष्ट्रात ट्रिपल इंजनचं सरकार बनवायचं आहे, माननीय गृह तथा सहकार मंत्री अमितभाई शहा यांनी केली घोषणा.
सभी को उससे संतोष होगा, मगर मुझे इससे संतोष नहीं है। डबल इंजन सरकार नहीं चाहिए, ट्रिपल इंजन सरकार चाहिए। तहसील पंचायत, जिला पंचायत, म्युनिसिपालिटी और म्युनिसिपल कॉरपोरेशन मैं भारतीय जनता पार्टी के कार्यकर्ताओं का आह्वान करना चाहता हूं कि इतने दमखम के साथ लड़िए कि विरोधियों का सुपड़ा साफ हो जाए। दूरबीन लेकर कहीं पर वो दिखाई न पड़े, इतने प्रचंड आवेग और परिश्रम के साथ इस चुनाव को हमने लड़ना भी है और जीतना भी।
आपलं विजन 2047 तयार करण्यास घेतले आहे, माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी माध्यमात दिली माहिती.
आपल्याला कल्पना आहे की यापूर्वी आपल्या राज्यामध्ये आपण एक विजन 2047 बनवायला हातामध्ये घेतलं होतं. खूप मोठ्या प्रमाणात सगळ्या विभागांनी जवळपास 7 लाख स्टेक होल्डर्सशी चर्चा करून, सर्व्हे करून, त्यांचे एस्पिरेशन्स घेऊन आपण हा आराखडा तयार केलाय. या आराखड्यामध्ये 2030 पर्यंतची उद्दिष्ट आहेत. 2035 जेव्हा महाराष्ट्र 75 वर्षाचा होईल तेव्हाची उद्दिष्ट आहेत आणि 2047 जेव्हा विकसित भारत आपण तयार करणार आहोत तेव्हाची उद्दिष्ट आणि त्याचा रोडमॅप आपण तयार केला आहे.
सोलापूर तुळजापूर धाराशिव रेल्वेच्या 3295 कोटीच्या सुधारित आराखड्याला मान्यता देण्यात आली. माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी सांगितले.
आज सोलापूर तुळजापूर धाराशिव ही जी आपली रेल्वे मार्ग आहे याच्या सुधारित आराखड्याला मान्यता देण्यात आलेली आहे. जवळपास 3295 कोटीच्या आराखड्याला मान्यता दिली आहे. 50% पैसे यातले राज्य सरकार देणार आहे, 50% केंद्र सरकार देणार आहे. यामुळे मोठ्या प्रमाणात या ठिकाणी धाराशिव जिल्ह्याला तर फायदा होणारच आहे, पण आपल्याला माहिती आहे की जे काही धार्मिक पर्यटन आहे, रिलिजियस टुरिझम आहे, कारण तुळजापूर आणि पंढरपूर हे दोन्ही आपल्याकरता अत्यंत महत्त्वाचे सेंटर्स आहेत आणि त्या दृष्टीने.
आता बातमी पक्षप्रवेशाची. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आणि माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या विकासाभिमुख नेतृत्वावर विश्वास ठेवत नंदुरबार, कोल्हापूर, लातूर, सातारा, अहिल्यानगर जिल्ह्यातील विविध पक्षांचे नेते, अनेक कार्यकर्ते, पदाधिकाऱ्यांनी माननीय प्रदेशाध्यक्ष आमदार रवींद्रदादा चव्हाण यांच्या उपस्थितीत भाजपामध्ये जाहीर पक्षप्रवेश केला. त्या सर्वांचे आपली बातमीच्या माध्यमातून हार्दिक अभिनंदन. आता बातमी मंत्रिमंडळ बैठकीची. माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रालयात मंत्रिमंडळ बैठक पार पडली. महाराष्ट्रात उन्नती आणि जनतेच्या कल्याणासाठी अनेक महत्त्वाचे निर्णय या बैठकीत घेण्यात आले. भारताच्या जनऔषधी केंद्राने घेतले आता आंतरराष्ट्रीय रूप. मॉरिशसमध्ये भारताचे पहिले जनऔषधी केंद्र सुरू झाले आहे. या केंद्रात भारतात बनवलेले स्वदेशी औषधे मिळतील. 250 प्रकारची उच्च गुणवत्ता असलेली औषधे उपलब्ध असतील. आता महाराष्ट्र भाजपा 1.5 कोटी सदस्यांचा पक्ष बनला आहे. तुम्हाला सुद्धा भाजपचा सदस्य व्हायचं आहे का? तर तुमच्या फोनवरून 8800002024 या क्रमांकावर मिस कॉल द्या आणि भाजपा परिवाराचे सदस्य व्हा. नंबर पुन्हा एकदा ऐकून घ्या, 8800002024 या नंबरवर मिस कॉल द्या आणि देशाच्या विकासात सहभागी व्हा. आजच्या बातम्यांमध्ये इथेच घेऊया विराम. उद्या पुन्हा भेटूया नव्या बातम्यांसह. पाहत रहा आपली बातमी, आपल्या पक्षाची बातमी. धन्यवाद.